नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर विकास म्हटलं की अनेक मुद्दे आपल्या समोर येत असतात. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक अशा वेगवेगळ्या मुद्द्यावरती विकास केला जातं आणि यामध्ये प्रामुख्याने दळणवळणाचा सुद्धा महत्वाचा मुद्दा उपस्थित होतो आणि दळणवळणाच्या माध्यमातून अनेक सोयीसुविधा आज आपल्यापर्यंत उपलब्ध झालेल्या आहेत. परंतु यामध्ये सर्वात महत्वाचं एक योगदान आपल्याला पाहावयास मिळतं ते म्हणजे बस सेवेचं, अर्थात लाडक्या लालपरीचं. आणि या लालपरीकडे आता हळूहळू दुर्लक्ष होताना दिसते की काय, अशी परिस्थिती आपल्याला पाहावयास मिळते. याच अनुषंगाने आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र विकास आघाडीकडून जे उमेदवारी अर्ज दाखल केला आणि एकमेव महिला आहेत अशा प्राध्यापिका अनुराधा गंधावर दाचावार आपल्यासोबत आहेत. मॅडम, आपलं सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद सर.
खरं तर लालपरी ही अत्यंत महत्वाचं योगदान देणारी लालपरी किंवा बस सेवा असं म्हटलं जातं, परंतु आजची परिस्थिती पाहता बस सेवा आणि बस स्थानकाच्या बाबतीमध्ये आपलं काय मत आहे?
आपल्याला चांगलंच माहिती आहे सर की आपल्या देगलूरमधील जे जुनं बसस्थानक आहे तिथलं जे काम आहे ते एकदम संत गतीने आहे. आणि जेव्हा मागच्या वेळेस मध्यंतरी पाऊस पडला होता तेव्हा बसस्थानकामध्ये आजूबाजूला पूर्ण पाणी साचलं होतं आणि त्या बसस्थानकाचं चिखल स्थानक झालं होतं. आणि पत्रकारांनी जेव्हा बातमी लावली तेव्हा प्रशासनाला जाग आली होती. तर मी एक आमदार म्हणून जेव्हा जनतेसमोर येईल तेव्हा हे जे बसस्थानकाचं काम आहे त्याचं मार्गी लावण्याचं काम करेल. त्याचबरोबर कोणतेही शासकीय काम हे आपल्याकडे संत गतीनेच होत असतं, तर हे शासकीय काम आहे आपण जलद गतीने होण्यासाठी मी प्रयत्न करेल आणि त्याच्यावरती भर देईल. कुंडलवाडी असेल, बिलोली असेल किंवा आपलं देगलूर शहर असेल, इथलं जे बसस्थानक आहे स्वच्छ आणि एकदम सुरक्षित असं हे बसस्थानक असणं गरजेचं आहे. कारण आपला प्रवास हे सुखकर आणि एकदम आरोग्यदायी होण्यासाठी बसस्थानक हे खूप महत्वपूर्ण आहे. कारण बसस्थानकामध्ये आपण बसत असतो तेव्हा आजूबाजूला जर स्वच्छता नसेल त्यामुळे आपलं आरोग्य खालावण्याची शक्यता असते. त्यामुळे आपलं बसस्थानक हे चांगलं असणं गरजेचं आहे. त्यामुळे तिथे स्वच्छता असणं गरजेचं आहे, म्हणून ह्यावरती मी भर देणार.
खरं तर मॅडम, आपण म्हणालात की बस स्थानक हे अत्यंत महत्वाचं आहे, त्यावरती छोट्या छोट्या गोष्टीवरती आपण कार्य करणार आहात. आपण पाहिल्यानंतर असं एक लक्षात येतं की बस सेवा हे अत्यंत देगलूर असेल, बिलोली असेल किंवा इतर आगारामध्ये असेल, बस नवीन येण्याचा जो प्रमाण आहे अत्यंत अल्प झालेला आहे आणि जे जुनाट बसा आहेत जे चांगल्या पद्धतीने चालू शकत नाही अशा बसांचाच वापर जास्त हल्ली होताना दिसतोय. तर आपण काय सांगाल किंवा आपली भूमिका या संदर्भामध्ये काय असू शकते?
आपण प्रवास करत असतो, कारण प्रवास हे आपला कोणत्याही माध्यमातून असू शकतो की जसं की विद्यार्थ्यांसाठी प्रवास हा कॉलेजसाठी, शाळेसाठी ते जात असतात किंवा इतर प्रवासी हे वेगवेगळ्या कामांसाठी जात असतात. त्यामुळे प्रवास हा आपला वेळेवरती होणं गरजेचं असतं आणि बसही वेळेवरती येणं गरजेचं असतं. त्यासाठी नवीन बसा आणि दमदार बसा हे असणं गरजेचं आहे. कारण आपण बघतोय की जुन्या बसा आहेत, मग त्याचं काहीतरी मध्येच काहीतरी रस्त्यामध्ये काही खराबी झाली तर त्यामुळे जे आपल्या प्रवासी आहेत त्यांना ते वेळेचं जे नियोजन आहे ते त्यांचं चुकू शकतं किंवा त्यांचे जे कामं आहेत ते अडू शकतात आणि ते योग्य वेळेवरती पोहोचू शकत नाही. त्यामुळे मी चांगले दमदार आणि नवीन बसांचं जास्त प्रमाणामध्ये आणण्याचा प्रयत्न करेल. आणि जे की विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनींना किंवा विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये पोहोचण्यासाठी आम्ही बघतो, मी एक प्राध्यापिका आहे की त्यांनी कधी कधी उशिरा येतात कॉलेजला, त्यांची बस वेळेवर येत नाही किंवा कुठेतरी मध्येच बस बंद पडते किंवा बसच येत नाही टाइमला किंवा येतच नाही, अशा त्यांचं म्हणणं असतं. आणि ह्यामुळे त्यांचं जे काही पिरियड असतो शिक्षणाचा तो निघून जातो आणि ते परत येऊ शकत नाही आणि ते त्या विद्यार्थी त्या शिक्षणापासून थोड्याफार प्रमाणात का होईना वंचित राहू शकतात. त्यामुळे बस हे वेळेवर येणं गरजेचं आहे आणि ही सुविधा जी आहे ते चांगल्या उत्तम प्रकारे असणं गरजेचं आहे. त्यामुळे मी यामध्येही चांगल्या प्रकारे प्रयत्न करेल की बस सेवा चांगल्या प्रकारे देता येईल.
खरं तर आपण काही दिवसापूर्वी आपल्याला माहीत असेलच की बस सेवेच्या माध्यमातून प्रवाशांना मोफत वायफायची सेवा सुद्धा सुरू करण्यात आली होती आणि ती सेवा हल्ली बहुतांश बसामध्ये बंद अवस्थेमध्ये पाहायला मिळते. खरं तर ही सुविधा कितपत यशस्वी झाली, का बंद पडली हा गौण भाग आहे, परंतु महत्वाचा हा आहे की एखादी सेवा सुरू करायची आणि ती सेवा व्यवस्थितपणे चालत नाही. काय सांगाल की प्रशासनाच्या बाबतीमध्ये, या सेवेच्या बाबतीमध्ये?
एक चांगलाच प्रश्न विचारला सर तुम्ही की म्हणजे वायफायची सुविधा असणं चांगली गोष्ट आहे, पण ही वायफायची जी बसमध्ये सुविधा होती ती का बंद पडली याची मी शहानिशा करेल आणि तो प्रश्न खरेच समोर आणेल आणि यावरती म्हणजे बसमधील प्रवाशांना कशा प्रकारे वायफाय सुविधा उपलब्ध करून देता येईल यावरती भर देईल.
मॅडम, येणाऱ्या काळामध्ये आता आपण पाहतो की AC म्हणजे अत्यंत वातानुकूलित अशा बसेस सेवा जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहेत तशा पद्धतीच्या बस सेवा जर लॉंग रूटसाठी जर आल्या तर त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होऊ शकतं आणि शासनाच्या तिजोरीमध्ये सुद्धा फायदा होतो. आपण काही बातम्या असं पाहतो की एखाद्या सण, उत्सव किंवा दीपावली अशा महोत्सवाच्या निमित्ताने किंवा एखाद्या वारीच्या निमित्तानं शासनाकडे भरपूर पैसे जमा होतात. म्हणजे या बस सेवेच्या माध्यमातून शासनाला आर्थिक प्राप्ती होते, पण बाकी वेळेस तसं होत नाही. तर या सुविधा जर आपण निर्माण केल्या, चांगल्या पद्धतीचे जर केल्या तर त्याचा फायदा आर्थिक उन्नतीसाठी होऊ शकतं. आणि आपण एक प्रतिनिधी म्हणून यावरती काय सांगू शकता?
सर, बस स्थानकाची जी सुविधा आहे ती चांगल्या प्रकारे असणं गरजेचंच आहे. आणि तुम्ही म्हणलात की जे की प्रायव्हेट बसेस आहेत किंवा जे ट्रॅव्हल्स वगैरे आहेत त्याची सुविधा खरंच म्हणजे चांगल्या प्रकारे असते, उत्तम प्रकारे असते आणि त्याचे जे रेट आहे तेही म्हणजे प्रवाशांना जास्त प्रमाणात असते. आणि जे सामान्य जनता आहे ते त्या बसेसमधून प्रवास करू शकत नाहीत, कारण सामान्य जनतेकडे तेवढं त्यांची हे नसते, कुवत नसते. मग तर आपले जे शासकीय बसेस आहेत त्यामध्ये चांगल्या प्रकारे जर सेवा उपलब्ध करून दिली तर ह्याचा शासनालाही फायदा आहे आणि प्रवाशांनाही फायदा आहे आणि त्यांचा जो प्रवास आहे तो एकदम चांगल्या प्रकारे सुखकर होऊ शकतो आणि सगळ्यांनाच चांगला आनंद मिळू शकतो. कारण प्रवास खूप महत्वाचा असतो. प्रवासामध्ये जर माणूस थकलं तर त्यांचं आरोग्य बिघडू शकतं. म्हणून बस सुविधा ही चांगल्या प्रकारे असणं गरजेचं आहे. आणि जशा प्रायव्हेट बसेस आहे तशाच आपल्या शासकीय बसेस करण्याचा मी प्रयत्न करेल आणि एक चांगली बस सुविधा जनतेला निर्माण करून देईल सर.
खरं तर आपण अत्यंत महत्वाचा, कारण लालपरी ही विकासाच्या माध्यमातून धावणारी परी म्हणून ओळखली जाते. प्रत्येक गावाला, खेड्याला जोडण्याचं काम त्याच्या माध्यमातून झालं. दळणवळणाचं एक महत्वाचं साधन म्हणून लालपरीकडे पाहिलं गेलं आणि तीच लालपरी आज आज सुद्धा स्वतःच्या विकासाच्या प्रतीक्षेत आहे. ते आपल्या माध्यमातून आपण करणार आहात असं जनतेसमोर आज सांगितलेलं आहे. खरं तर हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे की देगलूर सारख्या ठिकाणचा जो बसस्थानक आहे, कितीतरी वर्षापासून प्रलंबित जुना बसस्थानकाचं काम आहे आणि त्याच्यावरती शासन प्रशासन कोणती भूमिका घेते आपण सर्व जाणताय. पाहूयात नेमकं अशा वेगवेगळ्या मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत. वेगवेगळ्या उमेदवारांबद्दल स्थानिक प्रश्नाच्या बाबतीत त्यांचे मते काय आहेत, भूमिका काय आहेत, आज आपण चर्चा केलात, अत्यंत महत्वाची भूमिका मांडलात, त्याबद्दल आपला मनस्वी धन्यवाद.
धन्यवाद.